दहा वर्षामध्ये लोकशाहीवरती जो आवडलेला जळपास होता आता थोड्याफार प्रमाणामध्ये हे गाज आलेला होता द्रौपदीचं वस्त्रहरण ज्या पद्धतीने दुशासन आणि नियोजन करत होतं त्याला प्रश्न स्वतः आले होते जनार्दन स्वतः आले होते मला असं वाटतं की ह्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने लोकशाहीचं वस्त्रहरण चाललं होतं आता जनता जनार्दन या ठिकाणी वाचायला आली आणि निश्चितपणे देश सुदैवी ठरतोय की या हुकुमशाहीच्या सावटांना आता जनताच त्या ठिकाणी त्याच्या विरोधामध्ये उठते आणि देशाला वाचवण्यासाठी प्रयत्न करते त्या निकालामधून तेच दिसून आलेलं आहे आणि निश्चितपणे विरोधी पक्षाला बळकटी त्यातनं मिळाले काँग्रेस पक्ष देखील महत्व झालेला आणि ज्या पद्धतीनं आता मोदींचं जी काही एक हवा होती लोकशाहीचा हा जो वाचवण्याचा वर आहे अधिक पद्धती तर देवेंद्र फडणवीस असं एक नौसंकी आहे निश्चितपणे पाहायचं झालं तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये जो निकाल झाला त्यामध्ये फडणवीसांचं राजकारण देखील तितकंच कारण होतं परंतु जे काही झालं असावं आताच्या परिस्थितीमध्ये विरोधी पक्षांवरती आणि एकंदर जनतेवरती होते त्याच्यापेक्षाही अधिक प्रमाणामध्ये ते भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत होते आणि म्हणूनच आता ह्या निकालानंतर आता हळूहळू श्वास बाहेर येतोय आणि हे खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर त्यांच्या केंद्रीय नेतृत्वाच्या विरोधातच बंडखोरी असंच पाहावं लागेल याचं कारण आहे की जो त्यांना राजीनामा द्यायचा होता तर ते त्यांनी जाऊन थेट केंद्रीय नेतृत्वाशी बोलले असते जेव्हा मीडियामध्ये येऊन ते बोलताय याचा अर्थ ते केंद्रीय नेतृत्वाच्या विरोधामध्येच जेशर आहे आणि मुख्यमंत्र्यांचं नेतृत्व त्यांना मान्य नाही आहे ते देखील त्यांना दिसून येतं